ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव शंभर एकशे पाच एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये लाल ड्रॅगन.
तुझ्या वरती आहे.
चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव शंभर एकशे पाच एकशे दहा एकशे पंधरा एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे तीस रुपये एकशे तीस रुपये लाल ड्रॅगन. एकशे पंधरा एकशे वीस रुपये एकशे पंचवीस एकशे तीस रुपये एकशे पस्तीस एकशे चाळीस रुपये एकशे पन्नास एकशे पंचावन्न एकशे साठ एकशे साठ रुपये एकशे साठ रुपये लाल ड्रॅगन. K D Choudhari Pune गाळा नंबर आठशे ब्याण्णव तारीख एकवीस सात दोन हजार चोवीस. बावीस तेवीस रुपये तेवीस चोवीस पंचवीस अठ्ठावीस तीस रुपये तीस एकतीस बत्तीस रुपये बत्तीस तेहतीस चौतीस अडतीस चाळीस रुपये चाळीस चाळीस रुपये चाळीस चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस रुपये बेचाळीस रुपये त्रेचाळीस रुपये चव्वेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये सेहेचाळीस रुपये सत्तेचाळीस रुपये सत्तेचाळीस रुपये अठ्ठेचाळीस रुपये एकोणपन्नास पन्नास पन्नास एक्कावन्न रुपये बावन्न रुपये बावन्न बावन्न रुपये चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न रुपये चोपन्न चोपन्न रुपये पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट रुपये त्रेसष्ट रुपये चौसष्ट रुपये पासष्ट रुपये सहासष्ट रुपये सदुसष्ट रुपये अडुसष्ट रुपये अडुसष्ट रुपये एकोणसत्तर रुपये एकोणसत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर सत्तर रुपये सत्तर सत्तर रुपये तैवान पिंक पेरू.
ए सुनील, अबे छाट नाही तोर ससुर नहीं तो एक घंटा ससुर फोन लगावत है।
पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट रुपये चौसष्ट पासष्ट रुपये सहासष्ट रुपये सदुसष्ट रुपये अडुसष्ट रुपये एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी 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 एक्क्याऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये तैवान पिंक पेरू. बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस रुपये बावीस बावीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस पंचवीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठा अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये पंधरा नंबर पपई. चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर सतरा एकोणऐंशी ऐंशी रुपये
आहे अजून ला झाला नाही लिलाव.
पंच्याण्णव त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव रुपये पंच्याण्णव पंच्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये तैवान पिंक पेरू K D Choudhary Pune गाळा नंबर आठशे ब्याण्णव.
झाला नाही लिलाव. तीन कॅरेट तीन. हा. येत.
सात रुपये आठ रुपये नऊ रुपये दहा रुपये अकरा रुपये बारा रुपये तेरा रुपये चौदा रुपये पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस रुपये वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये तेवीस तेवीस रुपये चोवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस सव्वीस रुपये सव्वीस सव्वीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस रुपये पंधरा नंबर पपई. सोळा सतरा अठरा वीस वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये बावीस बावीस रुपये तेवीस रुपये तेवीस तेवीस रुपये तेवीस अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये सोळा रुपये सोळा सोळा रुपये सतरा रुपये सतरा सतरा रुपये सतरा रुपये पंधरा नंबर पपई.